CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सिल्लोड शहरालगत प्रथमच आढळलं नायकुळ - बँडेड रेसस दुर्मिळ साप. मुलांच्या मध्ये सापाची भीती नको म्हणून मुलीच्या हस्ते केली सापाची मुक्तता. सिल्लोड बँडेड सेरेस अर्थात नायकुळ हा आपल्या भागातील आजवर न दिसलेला बिनविषारी साप आहे. गव्हाणी रंगाचा 1.5 मीटर लांबीचा साप, अत्यंत चपळ असणारा, रंगाने नागिन सारखा, अंगावर बारीक चेक्सची नक्षी, संकटकाळी नागिनसारखे तोंडही फुगवून नाग असल्याचा भास निर्माण करणारा हा साप आज वन्यजीव संवर्धक असणारे डॉक्टर संतोष पाटील यांनी यशवंतनगर येथे एका घराजवळ हस्तगत करून त्यास आव्हानाजवळ फॉरेस्टमध्ये मुक्त केले. या सापास विषारी नागिन समजून बरेचदा मारले जाते. या सापाची डॉक्टर पाटील यांनी जैवविविधता संवर्धन हेतू झूलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाच्या पोर्टलवर नोंदणी केली आहे. सदर साप गव्हाणी रंगाचा असून उंदीर, पाल, सरडे, कीटक हे त्याचे भक्ष्य असून धामणप्रमाणे तोही शेतकऱ्यांचा मित्र आहे. जानेवारी ते मार्च याचा प्रजनन काळ असतो. सापाबद्दल महिलांमध्ये भीती नको म्हणून स्वतःच्या मुलीला साप मुक्त करण्यास संधी दिली. मुलं व महिलांना सापाबद्दल खूप भीती असते. ती भीती निघून जावी व वन्यजीव संवर्धन कार्यात त्यांचा सहभाग असावा म्हणून डॉक्टर पाटील यांनी त्यांची मुलगी सृष्टीच्या हाताने या सापास नैसर्गिक अधिवासात मुक्त केले आहे. CT India News साठी प्रतिनिधी गणेश घोडे, सिल्लोड.